ओके, आपण प्रश्नावली क्रमांक 44 पाहतोय. 44 मध्ये पहिला प्रश्न, भारत सरकारकडून पहिला विज्ञान रत्न पुरस्कार कोणाला जाहीर झालाय? हा शीतल?
गोविंद पद्मनाभन.
गोविंद राजन पद्मनाभन. कुणाला?
गोविंद राजन.
आणि हे रसायनशास्त्रातील संशोधक आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, किशोर जैना हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? किशोर जैना हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा सांग गुंजन, कोणत्या खेळाशी संबंधित आहे? भालाफेक. तुम्हाला माहिती आहे का, आत्ताच ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या, झाल्या का नाही?
हो.
या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये हा खेळ झाला भालाफेक, आहे ना? मग या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या भारताला भालाफेक मध्ये एक पदक मिळालेलं आहे. कोणतं पदक मिळालं रे?
कांस्य पदक.
कांस्य पदक मिळालं का? कांस्य पदक मिळालं का?
हो.
नाही, रौप्य पदक मिळालं. कोणतं पदक मिळालं?
रौप्य
पदक. भालाफेक मध्ये भारताला कोणतं पदक मिळालं? रौप्य पदक. याला आपण म्हणतो सिल्वर. काय म्हणतो?
सिल्वर
मेडल. आणि भारताला एकच सिल्वर मेडल मिळालं, रौप्य पदक मिळालं. ते कोणी मिळवून दिलं?
युवराज.
कोणी मिळवून दिलं?
नीरज.
चोप्रा. आणि मग भारताला कांस्य पदक किती मिळाले रे?
दोन.
किती मिळाले?
दोन.
कांस्य पदक किती मिळाले?
दोन.
5. किती पदक मिळाले कांस्य? 5. त्याला आपण इंग्रजीमध्ये ब्रॉन्झ म्हणतो, आहे ना? तर किती मिळाले कांस्य पदक?
5.
मग कोणी मिळवलं होतं पहिलं कांस्य पदक? बरोबर, कोणी मिळवलं होतं?
मनु.
भाकर. कशातलं कांस्य पदक मिळवलं होतं ना?
शूट.
बरोबर, शूटिंग मध्ये 10 मीटर एअर पिस्टल शूटिंग मध्ये हिनं मनु भाकरना पहिला कांस्य पदक मिळवलं. दुसरं कुणाला भेटलं? हा, नाही, दुसरं कांस्य पदक सुद्धा मनु भाकर आणि कोण? सरबजोत सिंग. मनु भाकर आणि सरबजोत सिंग यांच्या जोडीला भेटलं ना, बरोबर का नाही? मनु भाकर आणि सरबजोत सिंग यांच्या जोडीला ते पण कशातलं भेटलं होतं? 10 मीटर एअर पिस्टल मधलं भेटलं होतं.
50 मीटर चालवली.
नाही, 50 मीटर मध्ये कोणी रे? 50 मीटर मध्ये कुणाला एअर रायफल मध्ये भेटलं?
काय नाव आहे त्याचं? कुसळे.
स्वप्नील कुसळे.
स्वप्नील कुसळे 50 मीटर मध्ये, बरोबर?
कोल्हापूर राज्यातला आहे.
कुठला?
कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्ह्यातला स्वप्नील कुसळे हा महाराष्ट्रीयन माणूस आहे, बरोबर ना? आपल्या महाराष्ट्र राज्यातला स्वप्नील कुसळे याला 50 मीटर मध्ये भेटले एअर रायफल मध्ये. आता किती झाले? एक, दोन, तीन. मग चौथं कशात भेटलं?
सर, नीरज चोप्रानी.
नीरज चोप्राला कोणतं भेटलेलं आहे? सिल्वर म्हणजे रौप्य पदक भेटलंय. नीरज चोप्राला एक पदक भेटलंय, रौप्य पदक. आता कांस्य पदकाचा विषय चाललाय. कशाचं भेटलं? हॉकीचं. हॉकी. या हॉकी संघाचा कॅप्टन कोण आहे? तुम्हाला सांगितलं होतं मी. कोण आहे हॉकी संघाचा कॅप्टन?
सर, ते प्रश्न मी आलता ना.
हा, हरमप्रीत सिंग.
हरमप्रीत सिंग.
आहे का नाही? हरमप्रीत सिंग हा हॉकी संघाचा कॅप्टन आहे आणि त्या हॉकीमध्ये सुद्धा आपल्याला ब्रॉन्झ पदक मिळालं. त्यानंतर आणखीन एक पदक मिळालं, ते म्हणजे 57 किलो वजनी गटामध्ये कुस्तीमध्ये कोणी कोणी मिळवलं?
ते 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 फोगाट, विनेश.
नाही नाही नाही, अमन सेहरावत. कोणाला भेटलं? अमन सेहरावत. अशा पद्धतीने आपल्या भारताला पाच कांस्य, एक सिल्वर असे किती मेडल मिळाले? सहा.
सहा.
आणि बघा, जर विनेश फोगाट ही आपली कुस्तीगीर काय झाली असती, 100 किलो 100 ग्रॅम तिचं वजन जर काय झालं नसतं, जास्त झालं नसतं, तर तिनं भारताला काय मिळवून दिलं असतं? Gold medal. कोणतं मेडल? Gold medal. आणि आज आपला भारत देश गोल्ड मेडल न मिळाल्यामुळे 71व्या स्थानावर आहे. कितव्या स्थानावर आहे? 71. आणि पाकिस्तान 62 स्थानावर. पाकिस्तानला काय भेटलंय? एकच गोल्ड मेडल भेटलंय, ते पण भालाफेक मध्ये. नदीम नावाचा त्यांचा एक खेळाडू आहे. या नदीमनं ते भालाफेक मधलं गोल्ड मेडल मिळवलं, म्हणून ते 62व्या स्थानावर. आणि जर आपल्या ह्या विनेश फोगाटला 100 ग्रॅम वजन तिथं जर जास्त नसतं भरलं, तर तिनं आपल्याला गोल्ड मेडल मिळवून दिला असता आणि आपल्या भारताचा नंबर वर गेला असता, 72, 71 वरून 62च्या आत गेला असता. आणि ह्या स्पर्धेमध्ये किती खेळाडू होते? 206. किती खेळाडू, सॉरी, किती देश होते? 206 देशांनी सहभाग घेतला होता आणि त्या 206 देशामध्ये आपला भारत 71व्या स्थानावर राहिला. अशा पद्धतीने ही ऑलिम्पिक स्पर्धा. आपला विषय भालाफेक पासून निघाला होता. भालाफेक मधला खेळाडूचं नाव काय आहे? किशोर जेना.
किशोर.
रेडियमचा शोध कोणी लावला? रेडियमचा शोध. हा सोन्या?
रेडियमचा शोध मेरी क्युरी व पेरी क्युरी यांनी लावला.
बरोबर, मेरी क्युरी आणि पेरी क्युरी यांनी लावला. बघा, हे संशोधक दाम्पत्य आहे बर का, ही नवरा बायकोंची जोडी आहे. यांनी विज्ञानामध्ये शोध लावून रेडियमचा शोध लावला, मेरी क्युरी आणि पेरी क्युरी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मध्य प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? आता बघा, राज्य आणि राजधानी सुरू झाल्या की सगळे राज्य पाठ करायचे. किती राज्य आहेत?
28.
सगळे राज्य पाठ करायचे, राजधान्या पाठ करायच्या. निकिता सांग. भोपाळ. मध्य प्रदेशची राजधानी कोणती आहे? भोपाळ. ठीक आहे, पुढचा प्रश्न आणि पाचवा शेवटचा प्रश्न. गोदावरी नदीचा उगम कोठून होतो? गोदावरी नदीचा उगम. हा,
गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथून होतो.
बघा, गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथून होतो, बरोबर का नाही? आणि त्र्यंबकेश्वर काय रे? नाशिक मध्ये. कुठं आहे?
नाशिक.
मध्ये. पण कशाचं मंदिर आहे हे त्र्यंबकेश्वर?
महादेवाचं.
महादेवाचं. महादेवाचे जी 12 ज्योतिर्लिंग आहेत का नाही, त्या 12 ज्योतिर्लिंगापैकी हे एक आहे त्र्यंबकेश्वर.
सर, ज्योतिर्लिंग म्हणजे?
ज्योतिर्लिंग म्हणजे महादेवाच्या पिंडी. काय?
सर, मग पिंडी तर सगळीकडेच असते, मंदिर आपल्या गावातल्या मंदिरात बी आहेत.
हो. सगळीकडे पिंडी असतात, पण ह्या 12 म्हणजे जुन्या का ह्याच्यापासून, कार्यकालापासून प्रसिद्ध असलेले हे ज्योतिर्लिंग आहेत. महादेवाचं ज्योतिर्लिंग असं म्हणून त्यांना ओळखलं जातं. ते 12 आहेत. त्या 12 पैकी महाराष्ट्रात किती इथं? 5. किती इथं? 5. कोणते कोणते आहेत ते 5? त्र्यंबकेश्वर कुठला आहे?
नाशिक.
नाशिक. दुसरा घृष्णेश्वर कुठं आहे?
छत्रपती संभाजीनगर.
हा, छत्रपती संभाजीनगर. हा, परळी वैजनाथ कोणत्या जिल्ह्यात आहे?
बीड.
हा, परळी वैजनाथ बीड. औंढा नागनाथ कोणत्या जिल्ह्यात आहे?
हिंगोली.
औंढा नागनाथ हिंगोली आणि भीमाशंकर पुणे. असे 5 ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रात आहे. किती इथं? कुठे इथं? महाराष्ट्रात. आणि महादेवाची जी पिंड असते ना, त्याच्यावर हे असं अशी पिंड असते, बरोबर? हे अशा पद्धतीचं असून ही पिंड असते, बरोबर का नाही? पण त्र्यंबकेश्वर हे नाव कशावरून पडलं माहिती का? त्रे म्हणजे तीन, बक म्हणजे खड्डा, बक म्हणजे खड्डा.
खड्डा.
तिथं तीन खड्डे येत, असे तीन खड्डे येत, म्हणून त्याला त्र्यंबकेश्वर असं मानतात.
सर, कुठे आहेत ते तीन खड्डे? महादेव.
त्या पिंडीमध्ये तीन खड्डे आहेत, म्हणून त्याला त्र्यंबकेश्वर म्हणतात. या त्र्यंबकेश्वर मधून कोणत्या नदीचा उगम झाला?
गोदावरी.
ही गोदावरी नदी आपल्याला महत्वाची आहे, कारण आपल्या जिल्ह्याच्या बॉर्डरवरून वाहते ती, आहे ना? या गोदावरी नदीवर पैठणला एक धरण आहे. काय नाव आहे त्याचं? जायकवाडी प्रकल्प. नाथ सागर काय आहे? त्या जलाशयाचं नाव आहे, है ना?
नाथसागर ते पाण्याला का नाव दिलं?
कशामुळे?